श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि तुमचा आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात नक्की कमेंट करून सांगा. तुमची स्वामींचं सेवा अशी कशी चालू आहे तेही सांगा. आणि हॅपी मकर संक्रांत. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक स्वामी भक्तासाठी महत्त्वाची माहिती आहे. ज्याच्या घरामध्ये श्री स्वामी महाराजांची मूर्ती आहे, त्यांची सेवा होते, त्यांचे रोज नामस्मरण होते, त्यांची नित्यसेवा होते कायम, तरीही देखील त्या घरामध्ये स्वामींची प्रचिती येत नाही, स्वामींचा अनुभव येत नाही, स्वामी कृपा होत नाही. का बरं असं होत असेल? कारण बरेच लोक बोलतात की आम्ही सर्व सेवा करतो, नामस्मरण करतो, सर्व काही करत आहोत, पण तरीसुद्धा आमची इच्छा पूर्ण होत नाही, आमचा संकल्प पूर्ण होत नाही, आमची कामे पूर्ण होत नाहीत. का आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होत नसतील? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की असे काय आहे की ते चुकीचं होत आहे, त्यामुळे स्वामींची प्रचिती होत नाही. असे कोण असे कोणते पाच गुण आहेत जे तुमच्यामध्ये असेल तर तुम्हाला स्वामींची प्रचिती कधीच होणार नाही. कारण अशा पाच गुण असणाऱ्या व्यक्तींनी कितीही स्वामी सेवा केली, नामस्मरण केले तरीही स्वामींची प्रचिती होत नाही आणि स्वामींचा अनुभव येत नाही. जरीही त्यांनी रात्रंदिवस श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केलं तरीही त्यांना स्वामींची प्रचिती होणार नाही. चला तर मग बघूयात कोणते ते पाच गुण आहेत. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. सर्वात आधी हे लक्षात घ्या की काही लोक एवढी सेवा करतात, नामस्मरण करतात, देवासमोर नाक रगडतात, तरी देखील त्यांना देवाची प्रचिती होत नाही. त्याचबरोबर असेही लोक असतात कधीच जप करत नाहीत तरीही त्यांना देवाची प्रचिती येते, पण स्वामींची प्रचिती येते. असे का होते? कारण त्यांचे कर्म चांगले असतात. कर्म मित्रांनो, कर्म ही अशी गोष्ट आहे की जी कोणालाही चुकत नाही. चांगल्या कर्मांची फळं ही चांगलीच भेटतात. कर्म चांगले ठेवा, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. अशी कोणी गोष्ट असते की जी शक्य होणार नाही तीसुद्धा शक्य होते जर आपण चांगले कर्म ठेवले तर. त्यामुळेच स्वामींची सेवा करा आणि कर्म चांगले ठेवा. त्यामुळे मी तुम्हाला आज आत्ता अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या आपल्याला स्वामी प्रचिती होऊ देत नाहीत.
दुसऱ्यांबद्दल जे वाईट विचार करतात ते वाईट गुण. तर मित्रांनो, आपण अशी जी लोकं असतात जी सेवा करतात पण जप करतात पण पारायण करतात पण पण त्याच टाईमला त्याच दिवशी दुसऱ्यांची न निंदा नालस्ती करतात. ह्यांनी मला असं केले, ह्यांनी मला तसे केले, असे की बोलला, माझ्या सासूने मला असं केलं, माझे वडील असे वागतात, आजी माझी माझी आई अशी वागते, माझा मित्र माझ्याशी बोलत नाही, असं आपण दुसर दुसऱ्यांबद्दल मनाचं काहीतरी ठेवून बसलो तर अशा वेळी आपलं मन शांत नसतं. आपण कितीही नामस्मरण केलं तरीही आपलं मन हे इतरां ठिकाणी भटकत असतं. त्यामुळे असा जर गुण आपल्यामध्ये असेल तर त्या स्वामी सेवेचा, त्या स्वामी नामस्मरणाचा काहीही उपयोग नाही. जर तू तू तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार येत असेल तर तो सर्वप्रथम तुम्ही सोडून द्या. दुसरा दोष म्हणजे आईवडिलांचा अनादर, त्यांचा अपमान करणे, त्यांना घालून पाडून बोलणे, त्यांना अनाथाश्रमात पाठवणे, असे जे लोक करतात स्वामी त्यांना देखील कधीच फळ देत नाही. कारण आई वडील हे सर्वात श्रेष्ठ असतात. त्यामुळे आपला त्यांच्याबरोबर चांगलंच वागायला पाहिजे. आपण सेवा करतो स्वामींची, पण त्याच्या अगोदरही आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे. कारण का आईवडील हे आपलं आराध्य दैवत असतात, कोणीच नसतं. तुम्ही तुमच्या आईवडिलांचा अनादर करू नका, अपमान करू नका. हा जर दोष तुमच्यामध्ये असेल तर तो लवकरात लवकर काढून टाका. तिसरा दोष म्हणजे स्त्रीचा अनादर. स्त्री म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी, साक्षात स्वामींनी ही आईही आहेत, त्यांचा स्त्रीरूपी अवतारसुद्धा आहे स्वामींचा. बरेच लोक आपल्या बायकोला, आईला कमीपणा देतात, घालून पाडून बोलतात. म्हणून स्त्री ही साक्षात देवीचं रूप आहे. प्रत्येक कसेही बोलतात, म्हणून स्त्री साक्षात देवीचं रूप आहे. दुःखात असतो तेव्हा कोणताच देव ग्रहावर लक्ष देत नाही, म्हणून स्त्रीचा आदर करावा, तिला खूप खुश ठेवा. स्त्रियांना कोणतेही काम करून जा पुरुष त्यावेळी ती दुःखी राहते. ती बिचारी सर्व काम करत असते पण नशिबी तिच्या दुःखच येत असते. म्हणून स्त्रीचा अनादर न करता तिला मान द्या, समाजामध्ये तिला इज्जत द्या आणि तिला खुश ठेवा. स्वामींची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. चौथा दोष म्हणजे तुमच्या घरातले अन्न वाया जाणे. आपण जे कमवतो यासाठीच असते की आपलं पोट भरून आपल्याला खाता यावे, आपल्याला अन्न मिळाले पाहिजे. पण आपण रोज रोज जर अन्न वाया घालत असू, पुरेसे.
सारखं उरत असेल किंवा आपण डस्टबिनमध्ये टाकून देत असेल तर तर मित्रांनो, असं बिलकुलच करू नका. हा अन्नदेवतेचा अनादर आहे. ज्या घरामध्ये अन्नदेवतेचा अनादर होतो त्या घरामध्ये स्वामींची प्रचिती होऊ शकत नाही किंवा स्वामींचा अनुभव येऊ शकत नाही. त्यामुळे अन्नाचा अनादर करू नका. जरीही शिळं अन्न उरलं तर गोरगरिबांना खाऊ घाला किंवा जनावरांना, मुक्या जनावरांना खाऊ घाला, खाऊ घालू शकता. तर पाचवा दोष म्हणजे विनाकारण दुसऱ्यांना त्रास देणे, त्यांचे वाईट करणे. स्वामी म्हणतात तुम्ही दुसऱ्यांचे वाईट कराल तर त्याहून जास्त तुमचे वाईट होईल. त्यामुळे दुसऱ्यांना त्रास देणे बंद करा. कुणीही काहीही म्हटले नसताना त्याच्या जाऊन खोड काढणे, त्याच्याबद्दल वाईट बोलणे, त्याचे काहीतरी वाईट करणे, त्याच्यावर डाव धरून राहणे, असे केले होते तर मी त्याचे असं करेन, असं देवाजवळ प्रार्थना करणं, हा जो वाईट गुण आहे स्वामी तुमच्यावर कधीच प्रसन्न होऊ शकणार नाहीत. भक्तांनो, हे पाच गुण तुमच्यामध्ये आहेत का? हे जर तुमच्या पाच गुण आहेत तर किंवा तुमच्या अवतीभोवती असतील तर अशा व्यक्ती असतील तुमच्या घरावर कृपा होऊ शकत नाही. तुम्ही कितीही जप केले, कितीही नामस्मरण केलं तरीही स्वामींची कृपा तुमच्यावर होऊ शकत नाही. स्वामींची कृपा व्हावी अशी वाटत असेल तर हे पाच गुण तुमच्यामधून लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा सोडून द्या. तुमची कामं त्याच्यामुळे लवकर होतील आणि तुमच्यावर स्वामींची कृपा होईल. सर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा, जे जेणेकरून मला या विषया मला दुसऱ्या विषयावरती व्हिडिओ करायला कळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.